बाळा शांत होता, शांत हो. ऐकलं माझं. हे तिला दोनच पॅकेट आणलं, जास्ती नाही आणलं. म्हणजे मी एकदा दिलेलं तिला, ते तिने आवडीने खाल्लेलं. दोनच एक असा फास्ट फूडचा असा किट घेतला आहे, त्याच्यामध्ये आईस्क्रीम आहे. मस्त आमटी मटकीची बनवलेली आहे मी. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Tthonge, #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा पूर्ण ब्लॉग ना हा शॉपिंग ब्लॉग असणार आहे, कारण की आज मी ट्यूजडे मार्केटला जाणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे ट्यूजडे मार्केटला कसले भारी भारी टॉप, भाज्या, सगळ्या गोष्टी भारी भारी मिळतात. आणि जर तुम्हाला माहीत नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या मागचे जे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ट्यूजडे मार्केट करून एक शॉपिंग ब्लॉग आहे, तो नक्की बघा. ओके, तर हां, तर आज ना मी ना इथे आमच्या इथे एक सुपर मार्केट आहे तिकडे गेलेली, कारण की मुक्ताचं जेवण आपण जे बनवतो तेच तर मी तिला नॉर्मली देते, वरण भात चपाती भाजी आता तिने चालू केलेलं आहे. पण तिचा स्नॅक्स असतो ना जो मॉर्निंग ब्रेकफास्ट किंवा मध्ये मध्ये मी तिला काही खायला देते असं चटरपटाक, ते सगळं संपलेलं. सो त्यामुळे मी गेली आणि विचार केला की तिच्यासाठी काहीतरी स्नॅक्समध्ये घेऊया. सो मी सुपर मार्केटला गेलेली आणि सकाळी तिला नाश्त्याला मी कधी कधी रवा बनवते, उपमा बनवते किंवा खीर बनवते किंवा रव्याचं शिरा बनवते. त्यासाठी मी तिला 1 किलो रवा आणलेला आहे. ओके, त्याच्यानंतर असंच मध्ये मध्ये टाइमपास TV बघताना किंवा असं काहीतरी तिला असं छोटेसे असे काहीतरी स्नॅक्स खावे लागतात, म्हणून हे 4-5 प्लेटमध्ये काढून दिले ना की तिचा तिचा टाईम तो जातो. आणि आता की नाही मॅडम आहेत ना, जेवण करून मला भरवायला शिकले, त्यामुळे हे जरी तिच्या मी भांड्यात टाकलं तर ती मग ती अशी ना चमच्याने हलवते आणि आणून मला देते आणि मला भरवते. सो मग काय पण ती देऊ शकते, म्हणजे असं नाही आहे की हे आता हे मी आणलंय म्हणून नंतर ती मला प्लॅस्टिकचे क्यूब्स वगैरे पण खायला देते. मग मी विचार केला की ते खाण्यापेक्षा हे घेते, जेणेकरून ती खाईल आणि ती जे जेवण बनवेल ते हे म्हणून मला ती मला देईल. ठीक आहे, सो मी हे आणलेलं आहे. आणि आमच्या इथे एक फरसाण मार्ट आहे आणि खूप जास्ती चांगलं आहे तिथे, म्हणजे ऑइल वगैरे चांगलं वापरतात आणि प्रॉपर ते फरसाण मार्ट आहे. मी तिथून ह्या गोष्टी घेऊन आले तिच्यासाठी. रवा तर मी सुपर मार्केटमधून घेऊन आले. त्याच्यानंतर मी हे एक बिस्किट आणलेलं आहे असंच टाइमपास, हा माझा आहे आणि हे माझ्यासाठी आहे, मुक्तासाठी आहे. ओके, त्याच्यानंतर मी हे आणलं आहे, रागीचे चोकोज आणलेले आहे. तिला दोनच पॅकेट आणले, जास्ती नाही आणल्यात. म्हणजे मी एकदा दिलेलं तिला, ते तिने आवडीने खाल्लेलं. सो मग विचार केला आता घेते आणि छोट्या छोट्या प्लेट्समध्ये तिला काढून दिले ना की तिचं तिचं ती खाते. सो म्हणून मी हे एक आणलेलं आहे. त्याच्यानंतर आणलं आहे मी तिला, जर सकाळीच मी तिचा रवा करते किंवा खीर वगैरे असं उपमा वगैरे तिला नाश्त्याला करते, नाचणीची पेज वगैरे करते, तर मी त्याच्यासोबत ना तिला हे पण आणलेलं आहे. हे आहे ओट्स, क्रीमी ओट्स आहेत हे क्वेकरचे आणि हे अगदीच 55 रुपयाचंच पाकिट आहे आणि मी जास्ती हे नाही आणलेलं, महागवालं नाही आणलेलं, साधंच आणलं. मी आधी बघते, याच्यात प्रोटीन फायबर आहे, त्याच्यानंतर एनर्जीसाठी चांगलं आहे, परत छान आहे. म्हणजे हे I think ह्याचं आहे, बाजरीचं आहे वाटतं.
ओके, सो हे मी तिला आणलेलं आहे आणि आता हे मी पण तिला करून बघणार आहे की ती कसं खाते. हे गोडाचंही करून बघणार आहे आणि तिखटाचंही करून बघणार आहे. तिखट म्हणजे मिरची वगैरे नाही, मीठ आणि हळद, राई जिरं फोडणी ह्याचं टाकून कढीपत्ता वगैरे घालून ह्या टाईपमध्येही करून बघणार आहे. त्यानंतर आणलं तिला मी ओट्स. आणि मी हे इतकुशेच काय आणलेत कारण की मला तिथे ना एवढे ओट्सची त्या ओट्स नाही यार, याला काय म्हणतात, मखाणे. हे आणलेत मी मखाणे. ओट्स तर हे आहेत, सॉरी <laughs> हे आहेत मखाणे. आणि मी छोटंच पॅकेट काय आणलं कारण की ना मला हे इतकं जास्ती क्वालिटी वाईज एवढं मला भारी वाटत नव्हतं, कारण की आम्ही ठाण्यातून जलाराम एक शॉप आहे तिथून आणतो ना, ते खूप भारी वाटतात. सो मी विचार केला तर सध्यापुरते हे आणते, कारण की मी आता चालली आहे आईकडे थोडे दिवस. सो आईकडे जाणार तर तिला मी सांगणार आहे तिचा नाश्ता रेडी कर. मग ती सगळे जे धान्य वगैरे आहेत आपले, मूग डाळ, तूर डाळ वगैरे, नाचणी वगैरे करून तिचं एक चांगलंसं असं ना एक मिक्सचर बनवते आणि मग त्याच्यामध्ये ती हे मखाणे हे टाकते. त्याच्यात ड्रायफ्रूट पावडर वगैरे सगळे असतात. आणि जर तुम्हाला त्याचा व्लॉग बनवायचा असेल ना, म्हणजे अगदीच तुम्ही 9 महिन्याच्या नंतर ते जे सॅरेलॅक टाईप बनवलेलं आहे ते तुम्ही नक्कीच तुमच्या बाळाला देऊ शकता. जर तुम्हाला त्याची व्हिडिओ हवी असेल ना तर नक्की मला सांगा, मी बनवीन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे. मग सो त्याच्यासाठी त्याच्यात यूज करण्यासाठीच मी हे आणले आहेत. आणि जे मी तिला नॉर्मल फ्राय करून ॲज अ पॉपकॉर्न टाईप खायचं असेल तर मी त्याला मयूरला आणायला सांगणार आहे ठाण्यातून आणि मग ते मी ते त्याला तिला देणार आहे. आणि हे मग मी तिच्या ते धान्यांमध्ये जे सॅरेलॅक बनवणार आहे त्याच्यामध्ये हे यूज करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही काय साखर आणली, ही घरामध्ये पाहिजे म्हणून आणली. बस, बाकी काही नाही आणलेलं आहे. आणि बाकी आणलेला आहे मी हा कुरमुऱ्यांचा थैला, मोठीच्या मोठी पिशवी आणली आहे, जेणेकरून मला आता कुरमुऱ्यांचा चिवडा बनवायची इच्छा झाली, कारण की माझं किती दिवस झाला कुरमुऱ्यांचा चिवडा संपलेला आहे. सो मी तो चिवडा आणलेला आहे. त्याच्यानंतर आणला आहे मी मॅडमसाठी. काल मी ना मॅडमसाठी मुक्तासाठी ना मी एक हे आणलेलं, श्रद्धा माऊने तिच्या एक तिला किट दिलेला, म्हणजे पैसे दिलेले की तू हिला काहीतरी टॉय घे, मी आणायची विसरले करून. तर मी तिच्या म्हणजे तिचे पैसे तिला काहीतरी आणायला सांगितलं, मग तिलाच काहीतरी घेऊया म्हणून मग मी तिलाच घेऊन गेले आणि तिला ना मी एक किचन सेट घेऊन दिलेला. सो ना मी तिला ना किचन सेट घेतला. श्रद्धा माऊने तिच्या पैसे दिलेले. सो विचार केला की तिला किचन सेट घेऊया, कारण की ती माझे किचनमधली सगळी माझी भांडी आहे ती आणते आणि ते जेवण करत बसते किंवा काय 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 तिचं चालू असतं. मग मी विचार केला की तिला एक किचन सेट घेऊया. म्हणजे तिच्या पूजा माऊने तिला घेतलेला आहे, पण ते अगदी छोटे छोटे आहेत सगळे, अशी भांडी मिक्सरपासून विळीपासून सगळं आहे तिच्याकडे, पण ते अगदी छोटे छोटे आहेत. आणि ते ह्याचे आहेत आपले भांडी जे मटेरियल म्हणजे ॲल्युमिनियम वगैरे ना त्याचेच आहेत. मग विचार केला की पण तिला ते लागू शकतं, कारण की ती अजून तिला तेवढं कळत नाही ना, ती तोंडात पण कधी कधी घालते. मग मी विचार केला की नको, ते सध्या ठेवून देते मी, अजून थोडी एखाद दीड वर्षांनी तिला कळेल की ह्याच्याने प्रॉपर जेवण वगैरे करायचं, हे तोंडात घालायचं नाही, ह्याच्याने लागू शकतं. म्हणून मग मी ते तिला ते ठेवून दिले आहेत. आणि सध्या मग मी प्लास्टिकची थोडी मोठी मोठी आणली, जेणेकरून ती खाल्लं तरी तिला लागणार नाही आणि गिळलं तरी ती गिळलं जाणार नाही, म्हणून मग मी तो किट आणलेला, पण तो आतून थोडासा तुटलेला. मग मी विचार केला की नको, की हा नको, आपण चेंज करूया, कारण की अगदीच 5-6 तास, 12 तासही झाले नाहीत, कारण की रात्री घेऊन आली आणि मी सकाळी लगेच चेंज करायला घेऊन गेले. सो तो त्याच्याकडे तो पीस सेम टू सेम नव्हता. मग मी विचार केला की मला हाच पाहिजे. ते म्हणाले की संध्याकाळी अवेलेबल होईल. मग मी येता येता मग मी हा छोटूसा तिला एक त्यांच्याकडूनच एक असा फास्ट फूडचा असा किट घेतला आहे. त्याच्यामध्ये आईस्क्रीम आहे, परत हे आहे आपलं थम्सअपची का कसली तरी ही बॉटल आहे का सॉसची बॉटल आहे, ही आईस्क्रीम आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात फ्रेंच फ्राईज आहेत, डोनट्स आहेत. नाही, हे डोनट्स नाही आहेत, डोनट हा बर्गर आहे, पिझ्झा आहे, खूप काय काय आहे आत वगैरे, असं पेप्सी वगैरे प्यायला. आणि खूप छान छोटू ट्रे वगैरे पण आहे त्याचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर किट आहे. सो ती खूप जास्ती खुश होणार आहे. आणि हा पण घेतला आणि तो पण आहे तिच्याकडे, की तिच्याकडे आता ना खेळण्यांचा ना स्टॉकच नाही, जे आहे सगळे असे तुटके फुटके आहेत, ते मी सगळे काढणार आहेत, बांधणार आहे आणि माळ्यावर टाकून देणार आहे. आणि जे बेस्ट बेस्ट आहेत, छान छान आहेत तेच ठेवणार आहे, कारण की ती खूप जास्त पसारा पण नाही झाला पाहिजे. तिला आता शिस्त लागली पाहिजे की खेळायचं कसं आणि कशा गोष्टी अरेंज करून ठेवायच्या. सो आमचा एक टिपॉय पण आहे, तो मी इथे काढून अरेंज करणार आहे आणि तो टिपॉय मी ठेवणार आहे. आणि त्याच्यावर हे सगळ्या अशा गोष्टी ना छान अशा मी मांडून ठेवणार आहे, जेणेकरून ती अशी व्यवस्थित त्याच्यावर त्या गोष्टी आहेत. ती ना तर काल काय करत होती, तिचा जो टेबल होता ना त्याच्यावर ती सगळ्या गोष्टी मांडत होती. जे काल मी तिला छोटंसं खेळणं घेतलेलं ते, पण ते तुटलेलं, म्हणून मी बोलली नको आपल्याला रिटर्न करायचं, मग कशाला द्यायला, मग मी ते लगेचच भरून ठेवलं. पण तिला जे तिच्याकडे छोट्या छोट्या होत्या आधीच्या खेळणे वगैरे अशाच भेटलेल्या, त्याच्याने ती मला ना असं ना व्यवस्थित सर्व करत होती. आणि मग मी खायची ना तिला मज्जा यायची, मग ती टाळ्या वाजवायची. मग ती 10 गोष्टी 10 वेळा ती तेच तेच करायला लागली. मग मी तिला दाखवलं की ना ही तुझी डॉल आहे. एक मिनिट, मी तुम्हाला तिची डॉल दाखवते. त्याच्यानंतर मी तिला दाखवलं, मी हे बघ ही ना तुझी डॉल आहे, हिला भुकू लागते आणि मग भुकू लागली की ना ही अशी रडते. थांब आता जरा. सो मग ही ना मला भावल्या खूप जास्त आवडतात. जे मला ओळखत असतील माझे फॅमिली मेंबर्स त्यांना नक्की माहिती आहे की माझ्याकडे किती भावल्या होत्या आणि अण्णांनी मला किती भावल्या दिलेल्या, घेऊन दिलेल्या. बाळा शांत होता, शांत हो, ऐकलं माझं. आणि ह्याचं नाव ना ना आम्ही अर्जुन ठेवलेलं आहे हे, कारण की अर्जुन मला नाव खूप जास्त आवडतं. आणि हा बॉय पण बेबी गर्लला दिलाय म्हणून तो पिंक कलरचा त्याने कपडा घातलाय असं आम्ही ठरवलं आहे. मग मुक्ता ह्याला अर्जुन, मी अर्जुन बोलले की हा आणून देते मुक्ता मला. सो मग काय सांगणार होती मी तुम्हाला? मग मी तिला सांगते की ह्याला भुकू लागली, भुकू लागली की हा रडतो. मग ही ना त्याला खायला घालायला लागली. म्हणजे बाप रे, नशीब माझी पाठ सुटली. मग ही त्याची माया करायला लागली, त्याला असं बसवलं आणि त्याला म्हणती गी गी, म्हणजे खा तू, <laughs> असं चालू होतं तिचं. सो मी आता तिचं असं इथे एक सेट करणार आहे, प्रॉपर टिपॉय वगैरे ठेवून. इथे तुझी खेळणी असणार आहे, इथे तुझं किचन सेट असणार आहे, तो व्यवस्थित ठेवायचा आहे. आतापासून मी तिला सांगणार आहे, म्हणजे तिला कळेल. होप सो कळू दे. सो त्याच्यानंतर ना मी आणलेलं आहे हे दहीचं कंटेनर. जर आता उन्हाळा वगैरे आहे आणि ताक वगैरे प्यावंसं वाटतं किंवा दही, सो त्यामुळे मी विचार केला की दही घेते थोडंसं आणि दही लावते पण. दूध आहे अर्धा लिटर त्याचं. मग हे आणलं मी चकलीचं एक पॅकेट आणलेलं आहे आणि हे आणलेलं आहे फरसाण, कारण की आता मला खूप जास्त भूक लागलेली आहे आणि त्यासाठी मी बनवली आहे मटकीची उसळ. म्हणजे मी बनवणार आहे, काय म्हणतात त्याला आपलं, मिसळ, उसळ नाही मिसळ, मटकीची मिसळ. सो मी आणलं आहे फरसाण आणि मी माझी जी नेबर आहे शैली, तिला मी जेवायला बोलवलेलं आहे, कारण की 2-3 दिवस मी एकटी आहे. आता तर मी आहेच एकटी. मयूर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ड्युटीसाठी, बंदोबस्तसाठी सिंधुदुर्गला गेला, इलेक्शन ड्युटीसाठी. सो मग ती मला जेवण घेऊन येते सकाळ संध्याकाळ, छान व्यवस्थित सलाडपासून सगळं. मग मी विचार केला की आज ना शैली, तू खाना मत बनाना, मतलब आपके जो घर में है उनके लिए बनाना और तू मेरे घर पे आना खाना खाने के लिए. तर मी आज बनवणार आहे मिसळ. मी तिला विचारलं, मी मिसळ मिसळ बनाऊंगी, चलेगा का? तर हा चलेगा. तर त्याच्यासाठी मी मिसळ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी आणलेला आहे हा फरसाण आणि आणलेले आहेत पाव. ओके, तर तिला सांगितलं, तू सकाळ संध्याकाळ माझ्याकडे जायचं आहे जेवायला, तू घरी जेवायचं नाही, तू फक्त तुमच्या जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांचं जेवण म्हणून तू माझ्याकडे ये जेवायला. की हां मॅडम. सो आज मी तिला उनके लैंग्वेज में आज मैंने उनको दावत में बुलाया है, ठीक आहे. सो ओव्हरऑल असं ही मी शॉपिंग केलेली आहे. जर आता मी तिला जेवायला बोलवेन ना, ते पण मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेन, ठीक आहे. आणि ट्यूजडे मार्केटची जी व्हिडिओ असणार आहे ती मी वेगळी काढणार आहे, कारण की तिथे जाऊन आम्ही काय काय शॉपिंग करणार, कारण की मी जास्ती करून तिथे जाऊन ना भाज्या घेणार आहे, कारण की ना खूप स्वस्त आणि मस्त भाज्या मिळतात. आणि माझ्या घरातला सगळा स्टॉक संपलेला आहे आणि अगदीच उद्या किंवा परवा, उद्या रात्री किंवा परवा सकाळपर्यंत मयूर येणार आहे. मग घरात आता तर मी होती त्यामुळे मला चालून जात होतं, पण तो आल्यावर सगळं व्यवस्थित अरेंज लागणार आहे जेवण वगैरे. सो मग मी त्याच्यासाठी सगळ्या त्या गोष्टींसाठी भाज्या वगैरे आणणार आहे आणि त्याचा ब्लॉग मी वेगळा बनवणार. मी आता जस्ट बसली आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी बनवली आहे मटकीची उसळ आणि पाव आणि फरसाण मगाशीच आणलेला आहे. ओके मुकू, हाय मुकू माझी आत्ताच उठली आहे आणि तिला मी तो किट दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा तो किट, किती छान खेळते त्याच्यासोबत, पण त्यातलं तिला आईस्क्रीमच आवडलेलं आहे. तर ही आहे मटकीची उसळ. एक मिनिट, मी बॅक कॅमेरा करून दाखवते.
तर मस्त अशी मटकीची उसळ मी बनवलेली आहे 2 टायमाची. ठीक आहे, जरा जास्तीच क्वांटिटीने झाली आहे. आणि हे मी मुकूसाठी बनवलं आहे एक करी. ह्याच्यामध्ये मी राईस लावलेला आहे आणि मी पावता बाहेरून आणलेले आहेत. Okay done. हाय मुकू, का करते माझ्या बेबी? हाय बेबी, ए कोण आला? हाय, हॅलो, ये शैली आली आहे आणि मी तिला आज माझ्याकडे लंचला बोलवलं आहे because तिने मला खूप छान छान जेवण दिलं आहे 2 दिवस. Thank you Shaili. So मी ही अशी मस्त आमटी मटकीची बनवलेली आहे, मिसळ. ओके, ती गरम करत ठेवली आहे, होपफुली ती छान झाली पाहिजे. आणि हे असं छान असं, सॉरी, हे दोन मी असे प्लेट रेडी करते आमच्या दोघींसाठी. हे बाऊल आहेत. ओके, पाव, कांदा टॅमॅटो कटिंग केलेला आहे, कांदा टॅमॅटो नाही, कांदा आणि लिंबू कटिंग केलेला आहे. आणि मटकीची उसळ, आपली मिसळ काय ते छान असं गरम करते. सो प्लेट रेडी होते. मस्त अशी मिसळचा असा वास येतो ना, एवढा भारी. आणि मुक्ताला पाव आवडतो म्हणून मुक्ता मी एअर झाल्या चालवतो तर पाठी मी जाळीमध्ये पाव ठेवलाय, तुम्ही बघू शकता. ती हळूच येते, असं कोचते तो पाव आणि घेऊन जाते. ठीक आहे, ऑल डन. आता मी ना पहिला हे प्लेट अशी छानशी रेडी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो मी ती जाऊन पहिला शैलीला देते, तिला सांगते बस सुरू कर, मी पटकन माझी प्लेट घेऊन येते. आता ती थंड झाली की काय मजा येणार ना. मुकू साईड हो. चल टेस्ट कर और बता मुझे कैसा है. तेरे जितना अच्छा अच्छा खाना नहीं बनाती मैं, लेकिन अभी देख तू कैसा बनाया है. <laughs> सच्ची?
मस्त सच्ची में.
अभी वो सब मिक्स करो, उसमें कांदा वगैरह और खा लो.
अच्छा है, ये अच्छा है, ग्रेवी बहुत अच्छा है.
अच्छा बनाया, लेकिन तूने जो मटन बनाया था, आ मस्त बनाया था.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है.
मला ना खूप जास्ती भूक लागली आहे आणि मी पण आता सुरू करते. मला ते फरसाण वगैरे इतकं टाकलेलं आवडत नाही, सो मला नॉर्मलच फक्त कांदा आणि लिंबू पिळलेलंच आवडतं. सो मी लिंबू पिळलेलं आहे. आणि मुकूचं बघा काय चालू आहे. मुकू हाय करा, हाय कर सोनू. ती म्हण हाय हाय, व्हेरी गुड.
आणि ती म्हणते यम्मी यम्मी. जर तुम्हाला हा माझा छोटूसा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. #VlogVibes.